आंतरपीक म्हणून या ठिकाणी कोबीची लागवडसुद्धा आपण केलेली आहे. या पद्धती आज बऱ्याच दिवसातनं आज बऱ्याच दिवसातनं या ठिकाणी आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला आहे. जवळजवळ पाच सहा महिन्याच्या विश्रांतीनंतरनं जे आपल्या शेतामध्ये <clears throat> शेवंती पीक आपण या ठिकाणी लागवड केली, त्याचबरोबर आंतरपीक म्हणून या ठिकाणी आपण कोबीची लागवड केलेली आहे. तर इथून पुढे आपण आपल्याला परफेक्टली आपल्याला काय देणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने शेड्यूल ठेवणं गरजेचं आहे, रोजच्या रोज आपण या ठिकाणी अपडेट आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यातच या ठिकाणी दाखवू इच्छितो का जी आपण शेवंती लागवड केली. आता या ठिकाणी आपण बरेचसे शेतकरी बांधव मल्चिंगवरती लागवड करतात, पण मी मागील वर्षी पण आपणास सांगितले होते आणि करून पण दाखवलं होतं. ह्या मागल्या वर्षी आपण बिगर मल्चिंग या ठिकाणी आपण शेवंती लागवड केली होती. आत्ताही पण या ठिकाणी शेवंती लागवड केलेली आहे. या ठिकाणी अशा पद्धतीमध्ये आपण शेवंती लागवड केलेली आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ बेड आहेत, आठ बेड. त्याचबरोबर जिगजॅग पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी आंतरपीक म्हणून जिगजॅग पद्धतीने लागवड केली आणि ऑपोजिट साईडला त्या ठिकाणी आपण कोबी असेल किंवा फ्लावर आहे त्याची लागवड केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता. आता या ठिकाणी शेवंती आहे तर त्या ठिकाणी कोबी आहे, परत तिकडे शेवंती आहे तर इकडे कोबी आहे. म्हणजे जिगजॅग पद्धतीने आपण बरोबर आंतरपीक एक समोरासमोर घेण्याचा प्रयत्न केला. ह्या पद्धतीमध्ये आपण कोबी लागवड केलेली आहे. चांगल्या पद्धतीमध्ये सक्सेसफुल ठरली आणि विशेष म्हणजे जगली पण आहे, अजून चांगल्या पद्धतीमध्ये स्टेबल आहे. ह्या पद्धतीमध्ये जे छोटे शेतकरी बांधव असतील जे छोटे शेतकरी बांधव असतील गाव गावरान किचन कोणती व्हरायटी आहे? Sir good morning. ही जी तुम्ही व्हरायटी बघता ही आपण रिकटिंगसाठी खूप चालते, त्यासाठी आपण मॅग्ना ऑरेंज मागील वर्षी पण लावली होती आणि आत्ता पण ह्या वर्षी लावलेली. ॲक्च्युली लावायला थोडासा लेट झाला, रोपं अवेलेबल नव्हती, होती अवेलेबल पण त्यावेळेस आपलं शेत तयार नव्हतं, त्यामुळं आपण रोपं थोडंसं लेट मिळाल्यामुळं आपण आत्ता लागवड केली. एक साधारणपणे शनिवारी लागवड आपली या ठिकाणी झाली, म्हणजे मंगळवारी सॉरी मंगळवारी लागवड झाली आपली, या पद्धतीमध्ये लागवड झाली. दहा तारखेला आपली या ठिकाणी लागवड झाली. मागील वर्षी सात तारखेला लागवड, म्हणजे तीन एक दिवस आपण मागे पुढे झालो यावेळेला.
मेघना ऑरेंज ही जात आहे, रिकटिंगला चालते, त्यामुळे आपण मेघना ऑरेंजला या ठिकाणी प्राधान्य दिले. हर्षद काशी कोणती व्हरायटी आहे? मेघना ऑरेंज आहे सर. अमोल लाटे, शेवंतीवर मिली बघा, मिली बघा, शेवंतीवर मिली बघा आहे सर. अजूनपर्यंत तर मिलीबग काही दिसलं नाही, पण असेल तर आपण स्प्रेचं शेड्यूल ठेवूया, काय अडचण नाही, आपण काढून टाकू, काय अडचण नाही सर. अमोल सर, मिलीबग येत असेल तर आपण त्यासाठी डेंटासो असेल, सु याचा सुमिटोमोचा डेंटासो येतो, तो स्प्रेसाठी चालेल तुम्हाला, आपल्यालाही चालेल, घेता येईल स्प्रे करून, काही अडचण नाही आहे. करूया त्या पद्धतीमध्ये शेड्यूल शेड्यूल ठेवूया. जे छोटे छोटे शेतकरी बांधव आहेत ना, उलट त्यांनी असं काहीतरी पीक केलं पाहिजे का निदान आपल्याला परवडलं तरी पाहिजे. त्यासाठी शेवंती पीक खूप चांगलं पीक आहे. या पद्धतीमध्ये नियोजन करणं फायदेशीर ठरणार आहे. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन हे आपल्याला गरजेचं आहे आणि करणंसुद्धा तितकं महत्त्वाचंसुद्धा आहे. पूर्णपणे रोप जगलेली अवस्थेमध्ये आहे. चांगल्या पद्धतीमध्ये रोपं या ठिकाणी तयार, खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन झाले. सकाळ सकाळचा सूर्योदयसुद्धा खूप सुंदर, वातावरण थोडंसं चेंजेस आहे. जे कोणी शेतकरी बांधव असेल त्यांना थोडक्यामध्ये नियोजन करायचे, त्यांनी ह्या पद्धतीमध्ये नियोजन करू शकता. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये सक्सेसफुली ठराल.
चला मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये रजा घेऊया. तुम्हाला थोडीशी एक आपल्या शेतातील माहिती सांगण्याचा प्रयत्न होता की निश्चितच कशा पद्धतीमध्ये करता येईल किंवा करू शकतो, त्या ह्या पद्धतीमध्ये नियोजन आहे. निश्चितच त्या पद्धतीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. चला मित्रांनो, तर आजच्या सेशनमध्ये रजा घेऊया. धन्यवाद.